आज आपण गोल भेंडी म्हणजेच ढेमशांची भाजी बनवणार आहोत. नमस्कार, स्नेहल रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. अगदी झटपट तयार होणारी ही भाजी चवीला पण खूप छान लागते आणि उन्हाळ्याच्या दिवसात बाजारामध्ये भरपूर प्रमाणामध्ये ही भाजी मिळते. बऱ्याच ठिकाणी ह्या भाजीला ढेमसे असं देखील म्हटलं जातं आणि गोल भेंडी असं देखील हिला नाव आहे. तर आता या ठिकाणी मी ही भाजी जी आहे ती छान स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता आपण भाजी कट करून घेणार आहोत. तर थोडासा देठाकडचा भाग काढून छान भाजी आपण कट करून घेऊ. ही भाजी घेताना, ढेमसे घेताना छान कोवळे असे बघून घ्यायचे, कारण की निबर जर असले तर त्याच्यामध्ये बिया निघतात आणि मग त्या बिया काढाव्या लागतात आणि कोवळे जर असतील तर त्याची भाजी देखील छान लागते चवीला आणि बिया राहत नाही मध्ये, म्हणून भाजी छान होते. ही भाजी पातळ बनवणार आहोत, छान चविष्ट लागते आणि तीच तीच भाजी खाऊन कंटाळा आला असेल तर नवीन प्रकारची ही भाजी नक्की बनवून बघा, तुम्हाला देखील खूप आवडेल. भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा भातासोबतसुद्धा ही भाजी तुम्ही खाऊ शकतात. टिफिनला पण तुम्ही ही भाजी देऊ शकतात. तर अशा पद्धतीने आपण बारीक बारीक आकारामध्ये भाजी कट करून घेणार आहोत. आता तुमच्या घरामध्ये किती माणसं आहेत त्या प्रमाणामध्ये तुम्ही ही भाजी घ्यायची आहे. पावशेर, अर्धा किलो. तर या ठिकाणी जवळजवळ अर्धा किलो ढेमसे होते, त्यातला मी एक एक काढून ठेवलेले आहे गोल भेंडी. आता भाजी कट करून घेतल्यानंतर आपण भाजी बनवायला सुरुवात करूया. गॅसवर कढई ठेवली, कढईमध्ये आवडीप्रमाणे तेल टाकायचं आहे. तेल छान गरम झालं की मग एक चमचा जिरं टाकलेलं आहे. जिरं छान फुलून आलं की मग मोहरी टाकूया आणि मोहरीला पण छान तडतडू द्यायची, कच्ची मोहरी ठेवायची नाही. मोहरी तडतडल्यानंतर दोन चमचे या ठिकाणी लसूणची पेस्ट टाकायची आहे. आपण पोहे खातो त्या चमच्याने दोन चमचे लसूणची पेस्ट टाकलेली आहे. परतून घेऊया. लसूणची पेस्ट कच्चापणा जाईपर्यंत परतवून घ्यायची आहे. गॅस कमीच ठेवायचा आहे या ठिकाणी आणि जर तेल खूप गरम झालेलं असेल तर बंद करायचा गॅस आणि मग त्याच्यानंतर एक लहान चमचा हळद, दोन ते तीन चमचे लाल मिरची पावडर टाकलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे लाल मिरची पावडर टाकायची आहे. आता या ठिकाणी आपल्याला शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे. भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट टाकून घ्यायचं. तुमच्या घरामध्ये किती लोकं आहेत किंवा तुम्हाला किती भाजी बनवायची त्या प्रमाणात शेंगदाण्याचं कूट टाकायचं आणि फोडणीमध्ये छान परतवून घ्यायचं आहे. गॅस मंदच ठेवायचा, कमी ठेवायचा आणि मंद गॅसवरच अगदी एक सेकंदभर हे ल शेंगदाण्याचं कूट जे आहे ते परतवून घ्यायचं आणि थोडंसं पाणी टाकायचं. खूप पाणी टाकायचं नाही, थोडंसं पाणी टाकून परतवून घ्यायचं आणि छान अशी ग्रेव्ही तयार करून घ्यायची आहे. तेल सुटेपर्यंत ग्रेव्ही परतवून घ्यायची. थोडं थोडं पाणी टाकायचं, खूप पाणी टाकायचं नाही आणि ह्या ग्रेव्हीला छान तेल सुटेपर्यंत उकळवून घ्यायचे आहे. म्हणजे जशी जशी ही ग्रेव्ही परतवतो तसं तसं शेंगदाण्याचं जी ग्रेव्ही तयार केली आहे त्याला छान तेल सुटतं आणि मग छान तेल सुटल्यानंतर त्याला दाटसरपणाही येतो. शेंगदाण्याचं कूटही त्या ठिकाणी छान मस्त शिजतं आणि तेल सुटल्यानंतर मग जी आपण भाजी कट करून घेतलेली आहे ती फोडणीमध्ये टाकून परतवून घेणार आहोत. तर आता गोल भेंडी कट करून घेतलेली भेंडी आता आपण फोडणीमध्ये घालून घेऊया आणि छान परतवून घ्यायची आहे. तर बघा, अशा पद्धतीने तेल सुटेपर्यंत ग्रेव्ही आपण छान परतवून घेतलेली आहे. कट करून घेतलेली भेंडी ग्रेव्हीमध्ये टाकून घेऊ. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. पूर्ण भाजीचं मीठ टाकायचं आहे. आता दोन ते तीन मिनिट भाजी आपल्याला छान परतवून घ्यायची आहे मसाल्यामध्ये आणि एक झाकण झाकून पाच मिनिट आपण ही भाजी वाफवून घेणार आहोत आणि मग नंतर याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे भाजी पातळ बनवण्यासाठी. अगोदरच पाणी टाकायचं नाही. अशा पद्धतीने भाजी आपल्याला पाच मिनिट वाफवून घ्यायची आहे आणि पाच मिनिट वाफवून घेतल्यानंतर भाजी अर्धी शिजते आणि अर्धी भाजी शिजल्यानंतर मग याच्यामध्ये आता आपल्याला पाणी टाकायचं आहे. आता तुम्हाला भाजीचा किती रस्सा पाहिजे त्या प्रमाणामध्ये पाणी टाकायचं. पाणी टाकताना गरम पाण्याचा वापर करायचा, थंड पाणी टाकायचं नाही. थंड पाणी टाकलं तर भेंडी जी आहे ती पूर्ण छान अशी मऊ शिजत नाही आणि लवकर वेळ लागतो शिजायला. गरम पाणी टाकलं तर भाजी चवीला पण छान लागते आणि लवकर शिजते. तर एका बाजूला गरम पाणी करून घेतलं, ते पाणी आता आपण भाजीमध्ये घालूया आणि ही भाजी आता आपल्याला पूर्ण शिजवून घ्यायची आहे. तर आता एक झाकण झाकून पुन्हा भाजी आपण थोडा वेळासाठी शिजवून घेणार आहोत. अधूनमधून चेक करायचं आहे, मिक्स करून घ्यायची भाजी आणि पूर्ण गोल भेंडी मऊसूत होईपर्यंत शिजवून घ्यायची आहे, म्हणजे भाजीला छान चव येते. तर या ठिकाणी भाजी शिजेपर्यंत उकळवून घेतलेली आहे. आता वरून आता आपण बारीक कट केलेली कोथिंबीर टाकून घेऊया आणि पुन्हा कोथिंबीर टाकल्यानंतर मिनिटभर भाजी गॅसवर उकळवून घ्यायची आहे, म्हणजे कोथिंबीरीचा छान असा अर्क उतरेल भाजीमध्ये. मिनिटभर कोथिंबीर टाकल्यानंतर भाजी उकळवून घेतलेली आहे आणि छान अशी गोल भेंडी म्हणजेच ढेमशांची भाजी तयार झालेली आहे. गॅस बंद करून आता ही भाजी आपण सर्विंग बाउलमध्ये काढून घेणार आहोत. काला मोडून खाण्यासाठी सुद्धा ही भाजी खूप छान आहे.
रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन रेसिपीमध्ये. वेळात वेळ काढून माझी रेसिपी बघितली त्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद.